जेवणाच्या ताटामध्ये लोणच्याची एखादी छोटीशी फोड असेल तरी जेवणाला किती रंगत येते नाही का? त्यातच आता उन्हाळा प्रचंड वाढलेला आहे, जेवण तर नकोच, भाज्या तर अजिबात नकोशा वाटतात. म्हणून आज आपण घरच्याच मसाल्यात मस्त खार सुटलेलं लोणचं बनवायचं आहे. शिवाय लोणच्याला फोडणी कशी द्यायची, ते रसरशीत लोणचं कसं बनवायचं याच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागणार आहे. नमस्कार, Suvarna's Recipe Marathi आज आपण मस्त खार सुटलेलं लोणचं बनवायचं आहे. हे लोणचं आपल्याला खूप दिवस मुरत ठेवायची गरज नाही, चटकन बनवायचं आहे, पटकन खायचं आहे. त्यामुळे रेसिपीला सुरू करूया. तर इथे मी तीन कैऱ्या घेतलेल्या आहेत. यामध्ये घालूया मीठ आणि पाणी. कैरी आहे ती मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायची आहे, जेणेकरून कैरीचा वरचा जो चीक आहे तो सगळा भिजून निघून येईल. अर्धा तास कैरी मिठाच्या पाण्यात भिजल्यानंतर चोळून चोळून अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे वरचा जो सगळा चीक आहे कैरीचा तो निघून जाईल. कैरी चांगली स्वच्छ धुवून झाली की मग एका कपड्यावर घ्यायची आणि दुसऱ्या एका कोरड्या कपड्याने कैरी चांगली पुसून घ्यायची आहे. लोणच्याला बुरशी येऊ नये म्हणून कैरीचं वरचं जे पाणी आहे ते अगदी व्यवस्थित कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आणि कैऱ्या ज्या आहेत आपल्याला त्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत. कैऱ्या व्यवस्थित पुसून झाल्या, चांगल्या कोरड्या झाल्या की मग याच्या आवडीप्रमाणे फोडी करून घ्यायच्या आहेत. तर तीनही कैऱ्या आपल्या कापून झालेल्या आहेत. कापलेली कैरी एका बाउलमध्ये काढून घेऊया. यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा हळद. मीठ आणि हळद घालून झाली की कैरी चांगली मिक्स करून घ्यायची आहे हळद आणि मिठामध्ये. कैरीला मस्त हळद आणि मीठ लावलेला आहे, काय मस्त दिसतंय बघा. हे बघूनच आत्ताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आता काय करूया, पाच मिनिट यावर झाकण लावून ठेवूया. पाच मिनिटानंतर मी झाकण पुन्हा काढणार आहे आणि कैरी एकदा पुन्हा हलवून घेऊया. तर कैरीला मस्त मीठ आणि हळद लावून झालेला आहे. आता काय करायचं, दहा मिनिट आपल्याला ही कैरी मिठामध्ये मुरत ठेवायची आहे, म्हणून झाकण ठेवूया आणि दहा मिनिट कैरी मुरेपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. तर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे तो म्हणजे लोणच्याच्या फोडणीचा. तर चार चमचे तेल तडका वाटीमध्ये चांगलं गरम करून घ्यायचं आहे. इथे महत्त्वाची फोडणी आहे त्यामुळे व्यवस्थित बघा. तेल चांगलं गरम झालं की गॅस बंद करायचा आणि सगळी फोडणी बंद गॅसवर करायची. सुरुवातीला एक चमचा मोहरी घालून घेतली, पाव चमचा मेथी दाणे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा, थोडंसं थांबायचं आणि मग यामध्ये चार चमचे मोहरीची डाळ घालून घ्यायची आहे.
डाळ व्यवस्थित भाजली की मग पाव चमचा हळद घालायची आणि मग यामध्ये आपला घरचाच मसाला, साठवणीचा मसाला घालायचा. तर मी इथे दीड चमचा लाल मालवणी मसाला घातलेला आहे. आता चमच्याने अगदी व्यवस्थित हलवून घेऊया, म्हणजे मसाला आहे तो तेलामध्ये छान भाजला जाईल. मसाला सगळ्यात शेवटी घालायचा, म्हणजे तो करपला जाणार नाही आणि मसाल्याचा रंग अगदी व्यवस्थित राहील. तडका वाटी मी गॅसवरून खाली उतरवून घेतलेली आहे. सुरुवातीचे एक दोन तीन मिनिट तरी आपल्याला ही फोडणी जी आहे ती अशीच चमच्याने हलवत राहायची आहे. म्हणजे काय होईल, जर गरम तेल असेल तर ते मसाला जो आहे आतला तो करपणार नाही. आता काय करायचं, तडका वाटी आपल्या हातावर ठेवायची, आपल्या हाताला सोसवेल इतपत थंड करायचं आहे आणि नंतर आपल्याला हा जो तडका आहे या कैरीमध्ये ओतून घ्यायचा आहे. तडका व्यवस्थित थंड केलेला असावा, फार गरम नको आहे आपल्याला. एकदा पुन्हा व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचं आणि मग हा चुरचुरीत तडका जो आहे तो या कैरीवर ओतून घ्यायचा आहे. फोडणी कैरीमध्ये घालून झाली की मस्त चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित. आता सगळा जो मसाला आहे तो कैरीला छान लावून झालेला आहे. तुम्ही बघू शकाल तर मस्त असं रसरशीत लोणचं झालेलं आहे. झटपट तयार होणारं लोणचं आहे. इथे आपल्याला मुरत ठेवायची गरज नाही. फक्त काय करायचं, यावर आता झाकण ठेवायचं आणि संपूर्ण रात्रभर हा जो मसाला आहे तो लोणच्यामध्ये मुरत ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्ही बघू शकाल तर इथे काय छान असा खार सुटलेला आहे लोणच्याला बघा. तर हे लोणचं आपल्याला इतकंच मुरवून घ्यायचं आहे, जास्ती मुरवायची गरज नाही. मस्त खार सुटलेलं लोणचं तयार झालेलं आहे आपलं. आता तयार झालेलं लोणचं एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. लोणच्यासाठी काचेचीच बरणी वापरायची, प्लास्टिकची किंवा स्टीलचा डबा वापरायचा नाही. काचेच्या बरणीमध्ये हे लोणचं भरून ठेवायचं, झाकण घट्ट लावायचं आणि फ्रीजमध्ये तुम्ही महिनाभर तरी हे लोणचं साठवू शकता.
तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा आपली रेसिपी कशी झालेली आहे. आपण भेटूया अशा छान रेसिपीचे एक नवीन भागामध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा पटापट शेअर करा आणि खूप सारे लाईक्स करून कमेंट्स करा. भेटूया अशा छान रेसिपीचे एक नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.